तुम्हाला पण अशी छान मस्त बासुंदी खायची आहे का? घट्टसर आहे. हे बघा, आपली मस्त बासुंदी बनवलेली आहे. खूप ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत त्यामध्ये आणि आपण ही बासुंदी बनवलेली आहे. तर आता आपण 2 लिटर दुधापासून बासुंदी बनवणार आहोत. 2 लिटर मी प्युअर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि मग ती आपण बासुंदी बनवणार आहोत. बघा, खूप छान आपली बासुंदी आहे. हे बघा, खूप मस्त आहे बासुंदी. चला तर बनवूया. हे पातेलं ठेवलेलं आहे मी चुलीवर ठेवलेलं आहे, कारण चुलीवर दूध पटकन घट्ट होतं, जास्त पण वेळ लागत नाही. गॅसवर जरा वेळ लागतो त्यामुळे. हे बघा, चुलीवर मी 2 लिटर दूध ठेवलेलं आहे आणि त्याला साईडनं पातेल्याला माती आपली लावून घेतलेली आहे ओली करून. तर माती लावून घ्यायची आहे आपण पातेल्याला आणि मग हे चुलीवर लवकर आटतं त्यामुळे दूध, त्यामुळे मी हे ठेवलेलं आहे चुलीवर आटायसाठी. चुलीवर आटलं की दूध त्यानंतर आपण छोट्या पातेल्यात काढून घेणार आहे दूध. आटू द्यायचं आहे मस्त असं घट्ट असं दूध. कंटिन्यूस आपण या दुधाला असं हलवत राहायचं आहे, त्यामुळे आपलं दूध उतू पण जाणार नाही आणि पटकन लवकर आटल्या जाईल दूध. त्यामुळे आपण असं हलवत राहायचं आहे या दुधाला. हे बघा, दूध आपलं आटलेलं आहे. मी छोट्या पातेल्यामध्ये आता हे गॅसवर ठेवलेलं आहे. हे बघा, छोट्या पातेल्यामध्ये मी हे दूध काढून घेतलेलं आहे. हे बघा, घट्ट कन्सिस्टन्सी आहे या दुधाची आपली. थोडीशी साखर पण मी ह्याच्यामध्ये अगोदर टाकलेली आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही साखर गोड कसं आवडतं त्यानुसार तुम्ही टाका त्यामध्ये साखर, काही हरकत नाही. हे बघा, थोडीशी कमी पडलेली म्हणून टाकलेली आहे. याबरोबर मापाने मी एक 5 ते 6 टोपणं मी साखर टाकलेली आहे बासुंदीमध्ये. हे बघा, छान आहे मस्तपैकी हे आपलं दूध घट्ट असं बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आता आपण उरलेलं साहित्य घालू यामध्ये. मी वेलची पूड आणि साखर घेतली होती बारीक करून, ती टाकलेली आहे. त्याने आपल्या बासुंदीला मस्त वास येतो त्यामुळे टाकलेले आहे. ही वेलची पूड टाकून घेतलेली आहे. साखर आणि वेलची बारीक केली मी. आता आपण टाकणार आहोत खोबरं. मी सुकं खोबरं किसून घेतलेलं होतं, ते सुकं खोबरं आपण घालून घेऊया. थोडंसंच टाकायचं, जास्त पण नाही. त्याचबरोबर आता आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स, जे काजू बदामचे मी छोटे छोटे काप करून घेतलेले होते ते आपण आता यामध्ये टाकून घेऊया. आणि एक 5 मिनटं आपण ह्याला स्प्रेड करायचे जरा.
5 मिनिट ह्याला मस्त उकळी स्प्रेड करून घ्यायचं आणि मग आपली बासुंदी रेडी होईल. 5 मिनिट झालेले आहेत, तर हे बघा मस्त आपली घट्ट अशी बासुंदी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.